ती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचारानिमित्त आज आपल्या वाघापूरच्या या चौकामध्ये कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्रामधील तरुणांनी आपली वैचारिक बैठक कोणत्या बाजूने ठेवली पाहिजे, ती बैठक ज्यांनी आपल्या विचारांच्या माध्यमातून आणि संघर्षाच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या तरुणांपुढे उभी केली ते रोहित पवार. पुरंदरच्या राजकारणामध्ये वेळोवेळी संधी येऊन सुद्धा ज्या माणसानं तीन नव्हे चार नव्हे आपल्या वडिलांपासून संघर्ष जोपासला आणि अखेर संघर्षाला यश आलं आणि संघर्षाला यश आल्यानंतर सुद्धा सत्तेमध्ये बसण्याची कित्येक वेळा संधी आली तरी सुद्धा संघर्षाची वाट ज्या माणसाने सोडली नाही ते आपल्या पुरंदर हवेलीचे लोकप्रिय आमदार आदरणीय sanjayjagtap. आणि तुम्ही आम्ही सर्वच जण आमचे मार्गदर्शक व्यासपीठावर बसलेले माजी जिल्हा परिषदेचे आदर्श अध्यक्ष विजयदादा कोलते असतील, गोरोळी गावचे आणि आमच्या शेतकऱ्यांचे सढळ हाताने सीताफळाचं सहकार्य करणारे मस्कूशेठ खेडेकर असतील, माळशिरस गावचे विद्यमान सरपंच माऊली शेठ असतील आणि उपस्थित सर्वच जण. खरं तर ही निवडणूक ग्रामपंचायतीची नाही, ही निवडणूक पंचायत समितीची नाही, ही निवडणूक जिल्हा परिषदेची नाही, ही निवडणूक विधानसभेची नाही, ही निवडणूक आहे आपल्या केंद्रीय कायदे कायदे मंडळाची, ही निवडणूक खासदारकीची आहे, ही निवडणूक लोकसभेची आहे. आणि म्हणून आपलं जे काही मतदान आहे ते मतदान तितक्याच तोलामोलाचं आहे. लोक म्हणतात की सुप्रियाताई सुळे आणि आदरणीय पवार साहेब आता गावोगावी फिरायला लागले. साहजिकच आहे, निवडणुका आल्यावरती लोक फिरतात, परंतु त्या फिरण्यापाठीमागे एक विचार आहे, जो विचार वयाच्या सदोतीसाव्या वर्षापासून ज्यांनी जपला तो आज चौऱ्याऐंशीव्या वर्षापर्यंत सुद्धा अविरत जपलेला आहे. मग तुम्ही म्हणताल असे काय विचार आहे त्यांचे, आम्ही का यांच्यासोबत उभं राहावं, आम्ही का सुप्रियाताई सुळेंना मतदान करावं, एकदा नव्हे दोनदा नव्हे तीनदा नव्हे चौथ्यांदा का मतदान करावं? मागे ज्या ज्या वेळेस आपण मतदान केलं त्या त्यावेळेस लोकशाही हा शब्द निवडणुकीच्या प्रचारामध्ये जास्त वापरला गेला नव्हता, हुकुमशाही हा शब्द निवडणुकीच्या प्रचारामध्ये जास्त वापरला गेला नव्हता. परंतु आता जर आपण पाहिलं गेल्या दहा वर्षांमध्ये ज्या ज्या सत्तेचा कंटाळा आला म्हणून आपण सत्तेच्या चाव्या ह्या बीजेपी सरकारच्या हातामध्ये दिल्या, त्यांनी सत्तेच्या चाव्या हातात आल्यानंतरनं कोणत्या पद्धतीने त्याचा वापर केला, नवे नवे तर गैरवापर केला आणि सामान्य जनतेला कुठल्याही पद्धतीने विचारात न घेता सरकार चालवण्याचं जे काम केलं त्याच्या विरोधात खरं तर आपण मतदान करणार आहोत. मग तुम्ही म्हणताल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षालाच का मतदान द्यायचं?
त्याविषयी जर बोलायचं झालं तर महाराष्ट्र, पंजाब आणि पश्चिम बंगाल ही तीन राज्य अशी आहेत, या राज्यांमध्ये वैचारिक बेस हा अतिउच्च पातळीवरती आहे. देशाचं राजकारण आणि देशाचं वैचारिक राजकारण करण्याची क्षमता या तीन राज्यांमध्ये आहे. आणि मग ही तीन राज्य जर नेस्तनाबूत करायची असतील, ही तीन राज्य जर फोडायची असतील, या तीन राज्यांचा केंद्रामधला हातखंडा जर कमी करायचा असेल तर या तीन राज्यांची वैचारिक पातळी नवे नवे तसे सत्ता केंद्र मोडून काढायची, हे कित्येक दिवसापासून या बीजेपी सरकारचं कटकारस्थान आहे. अखेर यश आलं. एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तिसऱ्यांदा उपमुख्यमंत्री केल्यानंतर काही लोकांना यश आलं. परंतु डगमगणारी माणसं ही आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये नाहीत. ज्या लोकांना वेगळा विदर्भ पाहिजे होता त्यांनी पोटाच्या आकांतानं त्या ठिकाणी बोंबलले, परंतु ते जमलं नाही, कारण शरद पवार नावाचं विद्यापीठ अजूनही महाराष्ट्रामध्ये जिवंत आहे आणि म्हणून महाराष्ट्राला अजूनही तुकडे होण्याचे प्रश्न वगैरे कोणी येणार नाहीत. मध्यंतरी बीजेपी सरकारच्या अजेंड्यामध्ये प्रभू श्री रामचंद्रांचा मंदिराचा मुद्दा आला. आम्ही सर्वजण कट्टर हिंदुत्ववादी आहोत, आम्हाला हिंदू धर्माचा आमची आस्था आहे. आम्ही आजही घराबाहेर पडताना कपाळावरती गुलाल लावल्यावर बाहेर पडत नाही. आणि ती माणसं आम्हाला सांगायला आली की बाबा हो, हिंदू धर्म धोक्यामध्ये आहे म्हणून बीजेपीला मतदान करायचं. अहो, हिंदू धर्म धोक्यामध्ये नाहीये, इथली तरुण मुलांचा रोजगार धोक्यामध्ये आहे, इथल्या शेतकऱ्यांचा शेतीमालाचा प्रश्न धोक्यामध्ये आहे, इथल्या कांद्याला बाजारभाव मिळत नाही हा प्रश्न आहे म्हणून शेतकरी धोक्यात आहे, इथल्या पाण्याचं नियोजन होत नाही म्हणून शेतकऱ्यांना पिकवता येत नाही, इथला शेतकरी धोक्यात आहे. म्हणजे जखम गुडघ्याला आहे परंतु यांचा मलम डोक्याला आहे. अशा पद्धतीचं भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे. आणि या सरकारच्या विरोधात जी जी माणसं पार्लमेंटमध्ये बोलतायत त्या त्या लोकांचे एकतर माईक बंद केले जातात किंवा त्यांनी जे काही भाषण केलंय ते भाषण कट केलं जातं, रेकॉर्डवरून काढलं जातं. आपल्या खासदार supriyataisule आणि शिरूर लोकसभेचे खासदार अमोल कोल्हे यांनी कांदा निर्यातीबद्दल प्रश्न मांडले आणि मध्यंतरी कांदा निर्यातीबद्दल सरकारवरती त्यांनी अतिशय उग्र भाषेमध्ये ताशेरे ओढत असताना पार्लमेंटमधलं एक पॉईंट आठ सेकंदाचं भाषण त्यांचं ऑन रेकॉर्डवरून काढून टाकलं. बरं, ते भाषण काय होतं? त्या भाषणामध्ये अमोल कोल्हे साहेब असे म्हणत होते, पवार साहेब कृषी मंत्री असताना ते म्हटले होते की कांद्याची निर्यात आम्ही थांबवणार नाही. विरोधी पक्ष विरोधी पक्षामध्ये असणारे बीजेपी सरकार कांद्याच्या माळा त्यांनी गळ्यामध्ये घातल्या, आंदोलन केले आणि त्यांनी त्यांनी असं सांगितलं की हे सरकार सामान्य नागरिकांच्या विरोधातलं आहे. पवार साहेब म्हणले कांदा परवडत नसेल तर खाऊ नका. ह्या एका वाक्यावरती विरोधी पक्ष असं म्हटला की पवार साहेब म्हणतायत कांदा परवडत नसेल तर खाऊ नका, त्याच्यावरती आंदोलन केलं. परंतु त्यांनी बोललेल्या त्या वाक्याची बौद्धिक पातळी समजण्या इतपत बौद्धिक पातळी मला वाटतं बीजेपी सरकारची नसावी, कारण पवार साहेब म्हटले होते जर तुमच्या दैनंदिन आहारामध्ये कांद्याचा वाटा अडीच टक्क्यापेक्षा सुद्धा कमी असेल, म्हणजे अगदी दोन ते तीन रुपयापर्यंत असेल, तर कांदा दहा आणि पाच रुपयांनी वाढला तर तुम्हाला फरक काय पडणार आहे? आणि म्हणून कांदा परवडत नसेल तर खाऊ नका, पण माझ्या शेतकऱ्याच्या कांद्याला जर दहा पाच रुपये वाढून मिळाले तर तोटा कोणाचा आहे? म्हणून मी निर्यात निर्यात बंदी थांबवणार नाही. आणि आत्ताच दोन दिवसापूर्वी आपण पेपरला बातमी वाचली, सात दिवस झाले, दोन हजार टन कांदा त्या ठिकाणी गुजरातचा निर्यात करायला परवानगी मिळाली. का महाराष्ट्राचा टोचला असता का? आपला कांदा कापल्यावर रडू येत नाही. आमच्या शेतकऱ्यांना रडवलं परंतु आमचा कांदा निर्यात केला नाही. हे भारतीय जनता पार्टीचं जे धोरण आहे हे धोरण शेतकरी धार्जिन नाही, म्हणजे हे भारतीय जनता पार्टीचं सरकार हे पिकवणाऱ्यांचं नाही तर खाणाऱ्यांचं आहे. आणि तुम्ही आम्ही सर्वजण पिकवणारे आहोत, आपण पिकवणाऱ्यांच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. सुप्रियाताई सुळेंनी सुद्धा हाच मुद्दा मांडला, तरी सुप्रियाताईंना त्या ठिकाणी बोलण्यात आलं स्वतःचं कर्तृत्व काय? पवार साहेबांच्या जीवावरती इतके वर्ष राजकारण करता, परंतु आज केंद्रामध्ये महिला सक्षमीकरण करण्यासाठी तेहतीस टक्के आरक्षणाचा मुद्दा अगदी संरक्षण मंत्रालयामध्ये असो, देशाच्या सीमेवर संरक्षण करताना असो किंवा नोकऱ्यांमध्ये असो, तेहतीस टक्क्यावरती पवार साहेबांनी आणला. आणि आताच्या सरकारने विरोधी पक्षाने त्या ठिकाणी आवाज उठवला म्हणून पन्नास टक्क्यावरती सुद्धा आणलंय. काँग्रेस पक्षाने आता त्यांचा अजेंडा राबवला की येणाऱ्या काळामध्ये नव्हे तर हे इलेक्शन झाल्यावर लगेच दोन हजार चोवीस मध्ये ज्या ज्या काही इलेक्शन होतील त्या इलेक्शनमध्ये महिलांना पन्नास टक्के निवडणुकीमध्ये सुद्धा वाटा मिळेल. हे धाडस आणि हे निर्णायक निर्णय घेण्याची क्षमता हे काँग्रेस सरकारमध्ये आहे, तुमच्या आमच्या सरकारमध्ये आहे. म्हणूनच सुप्रियाताईंचा प्रचार करण्यासाठी त्या ठिकाणी स्वाभिमानी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोक आपल्या सोबत आहेत, शरदचंद्रजी पवार साहेबांचे तर आहेतच, काँग्रेस पक्षाचे सुद्धा आहेत, वंचित बहुजननी सुद्धा baramati मतदारसंघामध्ये आपल्याला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आणि ज्या पक्षाचं महाराष्ट्रामध्ये एकही उमेदवार नाही, परंतु ते जीवांच्या आकांतानं लोकशाहीसाठी आणि या या हुकुमशाहीच्या विरोधात लढण्यासाठी स्वतः पायाला भिंगरी लावून पळतायत, अशी माणसं म्हणजे आम आदमी पक्षाची माणसं, ती सुद्धा आपल्यासोबत काम करतायत. आम आदमी पक्षाचा आपण पाहतोय, स्वतः मुख्यमंत्री पदाचा माणूस त्याला रात्रीमध्ये कुठलीही नोटीस न देता डायरेक्ट जेलमध्ये टाकलं जातं. अरे बाबा, आपण कोणत्या देशात आहोत? आपण लोकशाही गणराज्य म्हणणाऱ्या भारत देशामध्ये आहोत का हुकुमशाहीकडे वाटचाल करणाऱ्या भारत देशामध्ये आहोत? हा प्रश्न तुम्हाला आम्हाला विचारायची गरज पडली. काही लोक म्हणतात ताईंनी आमच्या गावामध्ये एकही काम केलं नाही. बाबा, मूळ मुद्दाच आहे, की आपण लोकसभेला मतदान करतो कशासाठी? जसं गावामध्ये काम करण्यासाठी ग्रामपंचायत आहे, तालुक्यामध्ये काम करण्यासाठी पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आमदार आहेत, राज्याचं नियोजन ठरवण्यासाठी आपली सर महाराष्ट्र शासन आहे. तसं केंद्राचं कायदे मंडळ, तुम्ही काय खाता, तुम्ही काय पिता, तुम्ही जे अन्न घेता त्याच्यावरती काय जीएसटी भरता, तुम्ही प्रवास करता त्याच्यावरती काय काय भाडं देता, पेट्रोल डिझेलचे दर असतील, ह्या सगळ्याचा विचार करण्यासाठी केंद्रीय कायदे मंडळ असतं. आणि त्याच्यावरती सगळ्यात जास्त प्रश्न विचारणारे, नवे नवे त्याचा पाठपुरावा करणारे जर कोण असेल तर ते सुप्रियाताई सुळे आहेत. यांच्याच भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये सलग दोन वेळा यांना संसद महारत्न पुरस्कार मिळाला. उगाचच कोण कुणाला पुरस्कार देत नसतंय, नाहीतर यांच्यातले सुद्धा खासदार आहेत ना, उठ म्हणलं की उठायचं, बस म्हणलं की बसायचं, बाजूला हो म्हणलं की बाजूला व्हायचं, असून खोळंबा नसून घोटाळा, अशी रीत या बीजेपीच्या खासदारांची आहे. आणि म्हणून आपल्याला जो खासदार निवडून द्यायचा आहे तो आपली बाजू ठामपणे मांडणारा पाहिजे. आता काही लोक गावागावांमध्ये त्या ठिकाणी प्रचार दौरे करायला लागलेले आहेत, त्यांच्या त्यांच्यामध्ये ना कमळाबाईची माणसं आहेत ना घड्याळाची काही माणसं आहेत, ते स्वतःचेच दौरे करतायत आणि सांगतायत काय, तर पुरंदरच्या आमदारानं आपला हा तालुका दहा दहा वर्ष मागे नेला. बाबा सत्ताच पाच वर्ष मिळाली, त्याच्यामधले अडीच वर्ष कोरोनामध्ये गेली, लोकांची सेवा करण्यामध्ये गेली, राहिलेल्या अडीच वर्षामध्ये तुम्हाला सत्तेचं त्या ठिकाणी लालसा आहे, तुम्ही इकडे उड्या मार तिकडे उड्या मार असं केलं. निधी आणायचा तर कुठून आणायचा? जिकडं तुमचे जिकडं तुमचं साध्य होणार आहे तिकडं तुम्ही जाताय, जिकडं मलिदा भेटतोय तिकडं लोक जात आहेत, जिकडं खोके मिळत आहेत तिकडं लोक जात आहेत. आणि सामान्य तरुणांपुढे आता प्रश्न आहे की तुम्हाला उभं कुणासोबत राहायचंय? स्वाभिमानासोबत जिकडं तुम्हाला स्पष्ट रस्ता दिसतोय त्या सोबत राहायचंय, लोकशाही टिकवण्यासाठी राहायचंय, की ज्या बाजूला आपल्याला समजतंय की अरे बाबा ही माणसं शिक्षणावरती बोलणार नाहीत, जी माणसं तुमच्या आमच्या शेतीच्या समृद्धीसाठी बोलणार नाहीत, त्यांच्यासोबत उभं राहायचंय. हा प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे. निश्चितच लोकांनी मंदिरं बांधावी, सगळं करावं सगळं करावं, परंतु आता तुम्ही जाहिरातीमध्ये सुद्धा सांगायला लागलाय, काय सांगतात, आमचं सरकार जर आलं तर सरकार आल्यानंतर न सरकार आल्यानंतर न अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं दर्शन तुम्हाला मोफत देऊ. अरे प्रभू श्रीरामचंद्र काय कोणाची मिळकत आहे का? प्रभू रा-, प्रभू श्रीरामचंद्र तुमचे आमचे सर्वांचे आहेत, अखंड हिंदुस्थानचे आहेत, तुमची आमची आस्था आहे, आणि त्यांचं दर्शन मोफत करून देणार हे तुमची निवडणुकीची जुमलेबाजी. काही लोक पुण्यामध्ये येऊन त्या ठिकाणी भटकती आत्मासारखे शब्द वापरले. मला तेच सांगायचंय, ज्या लोकांना भटकती आत्मा वाटते त्या लोकांनी कधी पुरंदर उपसा सिंचन योजनेचा आराखडा काढला नाही. शेतकऱ्यांना, गोरगरिबांच्या पोरांच्या शेतीला काम जर मिळालं तर चार पैशाने सदन होतील, ही दूरदृष्टी त्यांच्याकडे नाही. दोन हजार दोनशे कोटींची पुण्यामध्ये मेट्रोचं बजेट होतं, सुप्रमा काढल्या, सुधारित प्रमा काढल्या, त्याचं बजेट सात हजार चारशे कोटीवरती केलं आणि आमच्या पीएमटीच्या गावोगावी खेडोपाडी हिंडत होत्या त्या बंद केल्या. एसटीच्या फेऱ्या सुद्धा कमी झाल्या. दोनशे दोनशे कोटी जर एसटीला आणि पीएमटीला दिले असते ना या सरकारनं, तिकडे निरेला गेल्या असत्या, इकडे आमच्या यवतला चालल्या होत्या, तिकडे भोरला चालल्या होत्या, पुरंदरमधून सगळीकडे व्यवस्थित पीएमटी फिरत होत्या. हे जमलं नाही. म्हणून आता आपल्याला वेळ आलेली आहे की स्वाभिमानानं स्वाभिमानी माणसांसोबत उभं राहायचं. गद्दारी कोणी केली, काय केली, त्यांचा प्रचार आपल्याला करायचा नाही. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ त्यांना मिळणारच आहे. हे सात तारखेपर्यंत ही माणसं भरपूर उड्या मारणार आहेत. इकडून उड्या मार, तिकडून उड्या मार, अगदी मदाऱ्याच्या माकडापेक्षा यांची चांगली अवस्था होणार आहे. परंतु सात तारखेनंतर तुम्हाला आजही सांगतो, जी जी माणसं स्वाभिमानासोबत आहेत, जी जी माणसं विचारपूर्वक आपलं मतदान देणार आहे, कारण तुमच्या एका मताला जी किंमत आहे तीच मतदान त्या मोदीच्या सुद्धा मताला किंमत आहे, पंतप्रधानाच्या मताला जी किंमत आहे ती सुद्धा तुमच्या मताला पण तीच किंमत आहे. म्हणून येणाऱ्या लोकसभेला तुमचं मतदान तिसऱ्या नंबरला जे तुतारी तुतारी वाजवणाऱ्या माणसाचं चिन्ह आहे त्या चिन्हासमोरचं बटन दाबून ताईंना चौथ्यांदा आपल्या वाघिणीला विधानसभे लोकसभेमध्ये त्या ठिकाणी आपल्याला पाठवायचंय. आणि तुम्ही ते नक्की पाठवताल, कारण मला माहिती आहे पुरंदरची माणसं स्वाभिमानी आहेत, पुरंदरची माणसं लढाऊ आहेत आणि पुरंदरची माणसं वेळ प्रसंगी तह करतात. तो तह स्वराज्याच्या देखरेखीसाठी, स्वराज्याच्या समर्पणाप्रती असणारा रयतेच्या फायद्यासाठीचा असतो, ना की स्वतःच्या फायद्यासाठी. विजयदादा फार चांगलं म्हणतात. विजयदादा म्हणतात जी जी माणसं फुटून गेलेत त्या माणसांचा विचार करायचा नाही, आपण कुठं आहोत हे आत्मपरीक्षण आपण करायचं. आणि दादा मला खात्री आहे, आपण ज्या पंचकृषीतून येतो, आपण ज्या भागातून आता आपण बोलतोय हा भाग स्वाभिमानीच आहे. चार दोन अलीकडे पलीकडे होत असतात, त्यांची फिकीर करायची नाही, कारण खोटं वरडू वरडू सांगायला लागतं आणि सत्य आपसूक चालत एखाद्याच्या जवळ जाऊन सांगतं की हे खरंय. आणि मतदानापर्यंत हे सगळं खरं लोकांपर्यंत जाणार आहे आणि सुप्रियाताई प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे, हा माझा आशावाद आहे. आणि तुम्ही सुद्धा तीच तुतारी जोरात वाजवताल हाच आशावाद व्यक्त करतो आणि माझ्या टेकवडी गावच्या वतीनं या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.